Kala Darpan News.
कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी असणारी पंचगंगा नदी प्रदूषणमुक्त करण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजनांची तातडीने अंमलबजावणी, प्रदूषणमुक्ती आवश्यक निधीची तरतूद आणि प्रदूषणास जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई अशा विविध विषयांवर मंगळवारी पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत सकारात्मक चर्चा करण्यात आली आहे. पंचगंगा प्रदूषण मुक्तीसाठी लवकरात लवकर ठोस पावले उचलण्याचा निर्णय देखील यावेळी झालाय. पंचगंगा नदी प्रदूषण मुक्तीसाठी निधीची तरतूद करणे, पंचगंगा प्रदूषणाच्या निर्मूलनासाठी उपाययोजना करणे, पंचगंगा प्रदूषणमुक्त होऊन स्वच्छ होण्यासाठी ठोस निर्णय घेणे आदी संदर्भात मंगळवारी दुपारी राज्याच्या पर्यावरण व वातावरणीय बदल मंत्री पंकजा मुंडे यांच्या दालनात बैठक पार पडली. नुकत्याच झालेल्या अधिवेशनात आमदार आवाडे यांनी पंचगंगा प्रदूषणाचा मुद्दा उपस्थित करत या संदर्भात तातडीने बैठक घेऊन ठोस उपाययोजना आणि तातडीने अंमलबजावणी करण्याची मागणी केली होती. त्या अनुषंगाने ही बैठक झाली. या बैठकीस आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार राहुल आवाडे, आमदार अमल महाडिक, कोल्हापूरचे जिल्हाधिकारी, आयुक्त, इचलकरंजीचे आयुक्त पल्लवी पाटील, नगरविकास विभाग, पाणी पुरवठा विभाग व उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाचे प्रधान सचिव, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य सचिव, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग सचिव, प्रधान सचिव पर्यावरण, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी आदी उपस्थित होते. यावेळी आमदार राहुल आवाडे यांनी पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न सातत्याने गंभीर बनत चालला आहे. वस्त्रनगरीसह नदीकाठावरील गावांना या प्रदूषणाचा फटका बसतोय. पाणी पिण्यायोग्य असतानाही केवळ प्रदूषणामुळे त्याचा वापर करता येत नाही. हे सर्व रोखण्यासाठी पंचगंगा नदी तातडीने प्रदूषणमुक्त होण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजनांची ठोसपणे अंमलबजावणी होणे गरजेचे असल्याचं त्यांनी सांगितलंय. या संदर्भात पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी उपस्थितांचे म्हणणे ऐकून घेत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांकडून माहिती जाणून घेत पंचगंगा प्रदूषण मुक्तीसाठी लवकरात लवकर आवश्यक त्या उपाययोजना करण्यासह आवश्यक त्या निधीची उपलब्धता करून देण्याबाबत सकारात्मकता दर्शवत लवकरात लवकर प्रदूषण मुक्तीसाठी ठोस उपाययोजना करण्याची ग्वाही दिली आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspacbkolhapur@gmail.com.